नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. तर ते कधी जमा होणार ते पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग पाहूया. नमो शेतकरी महासन्मानच्या दुसऱ्या हप्त्यापोटी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी निधी वितरणास मान्यता. धनंजय मुंडे. राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसऱ्या हप्त्यापोटी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या संदर्भात शासन निर्णय बुधवारी निर्गमित करण्यात असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येईल. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येईल, असे धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. अशाच माहितीकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.